भाजपा युवा नेते तथा बा माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष अण्णा बोनलेवाड यांचा आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, ओमसाई प्लाझा इथं खूप मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करण्यात आला आणि हजारो कार्यकर्ते येऊन संतोषदादा बोनलेवाड यांना शुभेच्छा देण्यात आलेत. विविध पक्षाचे बी नेते, मित्रमंडळ त्यांना येऊन शुभेच्छा दिलेत आणि मी अदनान पाशा माझ्या वतीनं संतोष अण्णा बोनलेवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्या वाढदिवसानिमित्त मुखेड कंधार विधानसभेतील तळागाळातील गोरगरीब सर्व माझ्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते, माझे नेते, सा- माझे नगराचे गंगाधरजी राठोड साहेब, या तालुक्याचे भाजपाचे तालुका अध्यक्ष साहेब बालाजी पाटील सकनूरकर, आमचे सभापती लक्ष्मण पाटील खेरकेकर, कुशालरावजी पाटील, बालाजी पाटील सभापती साहेब, आमचे सगळे सर्व मित्रमंडळी, माझ्यावर प्रेम करणारे राजू घोडके साहेब असतील, रामगोकर साहेब असतील, लोहबंदे साहेब असतील, भाजपातील सर्व बूथ कमिटी असतील, सगळ्यांनी सगळ्यांनी माझ्यावर प्रेम करणारे यांनी माझ्याकडे आलेत, मला शुभेच्छा दिलेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि ह्यापुढे बी तुमचं असंच प्रेम राहू द्या हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद. जय. माझ्या वाढदिवसानिमित्त.